नमस्कार मंडळी, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित, पुणे. माझे हे चॅनेल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बुध ग्रह 22 जून 2025 रोजी मिथुन राशीतून कर्क राशीत गोचर करत आहेत आणि इथे त्यांचा मुक्काम 30 ऑगस्टपर्यंत राहणार आहे. लक्षात ठेवा, हे तशा अर्थाने मोठं दीर्घ कालावधीचं, बऱ्यापैकी मोठ्या कालावधीचं गोचरभ्रमण आहे. कारण जनरली बुध महाराज हे सरासरी आपण काय म्हणतो त्याला, एक 25 ते 30 दिवस, 20 ते 30 25 दिवसाच्या कालावधीमध्ये राशी गोचर करत असतात एका राशीतून दुसऱ्या. पण इथे त्यांचा प्रवास जवळपास 22 जून, 22 जुलै, 22 ऑगस्ट म्हणजे 60-70 दिवस जवळपास होणार आहे त्यांचा मुक्काम इथे. हे तसं अर्थाने मोठं गोचरभ्रमण आहे. 22 जून ते 30 ऑगस्टला ते सिंह राशीत जातील. लक्षात ठेवा, कर्क रास जे आहे ना, ती भावना, कुटुंब, माता, आई, मन किंवा आपण काय म्हणतो ना त्याला, आपण घरात गेल्यानंतर वातावरणाची कशी अपेक्षा करतो, सुखसंवाद, संवाद म्हणजे घरात गेल्या गेल्या कसंही कोणाला थोडंसं प्रशस्त वाटलं पाहिजे, भव्य वाटलं पाहिजे किंवा हे त्याचं हे स्थान आहे. आणि इथे बुध जेव्हा ह्या चंद्राच्या, कारण चतुर्थ राशीचा कारक, चतुर्थ स्थानाचा कारक हा चंद्र आहे, त्यामुळं चंद्राच्या घरात जेव्हा बुध सारखे ग्रह येतात, आता बुधाला तर ग्रहांचा राजकुमार म्हणलं जातं, तो येतोय तेव्हा त्याचा सगळ्यात मोठा जो परिणाम होतो, कारण बुध हा मुळात बुद्धीचा कारक आहे, संवादाचा कारक आहे, कॅल्क्युलेशनचा कारक आहे, व्यापार, आपली वाणी, तर्कबुद्धी, तार्किक शक्ती जी असते ना आपली तर्कशक्ती, त्याचा कारक आहे आणि विचारशक्तीचा सुद्धा कारक आहे एक प्रकारचा. आणि जेव्हा हा ग्रह भावनात्मक अशा चंद्राच्या राशीमधून जेव्हा स्थानातून गोचर करतोय त्यावेळेला अनेक राशींना नवनवीन विचार मनात येणं, त्यांचा गोंधळ उडणं, मग म्हणतो ना मनात कोलाहल चालू आहे तसं, आणि घरगुती चर्चा, मग त्या चर्चा चांगल्या असतील वाईट असतील ते प्रत्येक राशीच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्या उलगडा होईल चर्चा करू तेव्हा, परंतु याचा सामना करावा लागेल प्रत्येक राशीला. मी याच्यावरती 12 व्हिडिओंची खास मालिका बनवतोय, प्रत्येक राशीकरता वेगळा, कारण हे तशा अर्थाने 60 ते 70 दिवस हे बऱ्यापैकी मोठा कालावधी आहे, तो असा एक दोन व्हिडिओमध्ये कव्हर होणार नाही, त्यामुळे 12 राशींकरता मी 12 व्हिडिओ बनवतोय जे मेषपासून मीनपर्यंत असतील, की ज्याच्यावरती थेटपणे काय फरक पडणार आहे बुध महाराजांचा चंद्र महाराजांच्या कर्क राशीतील गोचर भ्रमण. तर मित्रांनो, त्यातला हा माझा पहिला व्हिडिओ होता ज्यामध्ये मी थोडंसं इंट्रोडक्शन दिलेलं आहे की त्यामध्ये काय काय होईल, काय उपाय केले पाहिजेत किंवा काय, हे सगळ्याची पार्श्वभूमी सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं जे होणार आहे ते गोचरभ्रमण जे आहे ते दीर्घकालीन परिणाम करणार आहे. कारण जेव्हा एखादा ग्रह एखाद्या राशीमध्ये जास्त दिवस मुक्काम करतो त्यावेळेला त्याचा दीर्घकालीन परिणाम अपेक्षित असतो. तर मित्रांनो, आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस उतरलेला असेल, उतरेल. कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपली कुठली राशी आहे हे कृपा करून कॉमेंटमध्ये मला कळवा, म्हणजे मला त्या दृष्टीने त्या त्या राशींवरती बोलताना किंवा त्याविषयी माहिती देताना अंदाज येईल. आशा करतो तुम्ही कॉमेंट कराल तुमच्या राशी. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिजनांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.